डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. तुम्ही आमच्या विरोधात पंचायत समितीत अर्ज का दाखल केला असं म्हणत राहुरी तालुक्यातील एका गावात दोन जणांनी एका अठ्ठेचाळीस वर्षीय विवाहितेचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आरोपींनी महिलेच्या गळ्यातील एक तोळ्याचं मंगळसूत्र हिसकावून घेत तिला मारहाण केली आहे आणि जीवे मारण्याची धमकीही दिली आहे. या प्रकरणी राहुरी पोलिसांनी दोघांवर गुन्हा दाखल केलाय. ही घटना शुक्रवारी एकोणावीस सप्टेंबरला सकाळी साडेदहाच्या सुमारास घडली आहे. पीडित महिलेनं फिर्याद दिली आहे की ग्रामपंचायत पदाधिकारी सुवेंद्र प्रभाकर काकिर्डे यांच्या घराच्या बांधकामासंदर्भात नोटीस बजावणीसाठी ते गेले होते. त्यावेळी काकिर्डे यांनी नोटीस घेण्यास नकार दिला. याचवेळी पीडित महिला आणि तिचे पती तिथे हजर होते. सुवेंद्र काकिर्डे यांनी पीडित महिलेच्या पतीला तुम्ही माझ्या विरोधात पंचायत समितीमध्ये अर्ज दाखल का केला असं विचारत त्यांच्या तोंडावर चापट मारली. यावर पीडित महिलेनं जाब विचारला असता काकिर्डे यांनी तिचे केस धरून तिचा विनयभंग केला. पीडितेनं आरडाओरडा केल्यावर सोनाली शरद गायकवाड तिथे आली आणि हिला सोडू नका असं म्हणत तिनं महिलेच्या गळ्यातील एक तोळ्याचं मंगळसूत्र जबरदस्तीनं काढून घेतलं. दोनही आरोपींनी पीडितेला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि शिवीगाळ करत पुन्हा आमच्या नादी लागला तर जिवंत मारून टाकू अशी धमकी दिली. या प्रकरणी पीडितेनं शनिवारी वीस सप्टेंबरला राहुरी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. पीडितेच्या फिर्यादीनुसार राहुरी पोलिसांनी सुवेंद्र प्रभाकर काकिर्डे आणि सोनाली शरद गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार रामनाथ सानप हे करतायत. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.